संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीला 750 वर्षे झाली.
इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी.
भगवी वस्त्रे ओजसवाणी संन्याशाची पोरे कुठली, ज्ञानेशाला ध्यानामध्ये आर्त जगाचे पुरते कळले, आळंदीच्या घाटावरती संत रुचेचे तरंग उठले.
अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला.
श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त विशेष कार्यक्रम म्हणती ज्ञानदेव. प्रसारण शनिवारी 16 ऑगस्ट 2025 रोजी ठीक दुपारी 3:30 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.